अहमदनगरला कार्यकारिणी निवडीवरून रिपाई आठवले गटाचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. नुकतीच झालेल्या जिल्हा कार्यकारिणीची निवड बेकायदेशीर असल्याचं माजी जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांनी म्हटलंय. तर या नवीन कार्यकारिणीमध्ये संजय भैलुमे यांची जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. ही हुकुमशाही पद्धतीनं निवड करण्यात आल्याचा आरोप साळवे यांनी केला आहे. तर या संदर्भात आम्ही केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना भेटलो असून ते लवकरच अहमदनगर जिल्ह्यात येत आहेत. यावेळी देखील तक्रार करणार असल्याचं साळवेंनी म्हटलंय. त्यामुळे जिल्ह्यातील रिपाई आठवले गटात वाद चिघळण्याची शक्यता आहे.
की गेल्या 4 दिवसापूर्वी राहुरी येथे पक्षाची आठवले साहेबांच्या दौऱ्यासंदर्भात नियोजन बैठक झाली आणि ती बैठक संपल्यानंतर नियमबाह्य अधिकार नसताना पूर्वी पक्षाची कार्यकारिणी जाहीर केलेली आहे, त्याला अधिकृत मान्यता दिलेली आहे केंद्रीय मंत्री आठवले साहेबांनी आणि प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरोदेंनी, परंतु श्रीकांत भालेराव आणि विजय वाकचौरे यांनी संजय भैलुमे या मीटिंग संपल्याच्या नंतर कार्यकर्त्यांनी विरोध करून सुद्धा, आठवले साहेबांनी निवड करू नये असे सांगून सुद्धा बेकायदेशीरपणे लोकशाही अस्तित्वात असताना हुकुमशाही पद्धतीने जी निवड केली ती निवड बेकायदेशीर आहे. जी इलेक्शन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना जी कार्यकारिणी आम्ही 25/8/2022 रोजी सादर केलेली आहे ती कार्यकारिणी कायम आहे. ती केलेली निवड बेकायदेशीर आहे, एवढंच या ठिकाणी आज सांगतो आणि
शिर्डी मतदारसंघातून केंद्रीय मंत्री रामदास आठवलेच निवडणूक लढवणार असं रिपाईचे आठवले गटाचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांनी म्हटलं आहे. याची संपूर्ण तयारी झाली असून आमचे अध्यक्ष भाजप प्रदेशाध्यक्षांना भेटले आहेत. तसेच शिर्डीसह आणखी एक जागा अशा 2 जागा महाराष्ट्रातून लढवाव्यात अशी आमची मागणी असल्याचं साळवेंचं म्हणणं आहे.
आठवले साहेब शिर्डीतून निवडणूक लढवणारच याची संपूर्ण तयारी आहे. वरिष्ठ लेवलला पक्षाचे आमचे अध्यक्ष भाजपच्या अध्यक्षांना भेटलेले आहेत. वरच्या पातळीवर शिर्डी मतदारसंघाबरोबर अजून एक मतदारसंघ रिपब्लिकन पक्षाने महाराष्ट्रात 2 जागा लढाव्यात अशी रिपब्लिकन पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची आणि केंद्रीय कमिटीची, त्याचप्रमाणे 36 जिल्हाध्यक्षांची इच्छा आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही 2 जागा मागत आहोत आणि एक जागा शिर्डीसाठी आम्ही आग्रही आहोत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.